आमदार विजयकुमार देशमुख यांनी एका कार्यक्रमात कोणाच्या कमरेत लाथ घाला हे म्हटलं हे सर्वांना माहिती आहे, यावर योग्य वेळ आल्यानंतर बोलेन अशी सावध प्रतिक्रिया पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली.
भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी एका कार्यक्रमात कोणाच्या कमरेत लाथ घाला म्हटलं हे सर्वांना माहीत आहे, त्यामुळं उगीच कुणाचं नाव घेऊन बोलणं योग्य नाही. त्यांच्या विधानावर मी नंतर नक्की उत्तर देईन असं सांगत पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आमदार विजय देशमुख यांची पाठराखणच केली. 6 ऑक्टोबर रोजी विजयकुमार देशमुख यांनी एका जनसंवाद बैठकीला हजेरी लावली होती. तिथं त्यांनी या कार्यक्रमाला विरोध करणाऱ्यांच्या कमरेत लाथ घाला असं वादग्रस्त विधान केलं होतं. त्यावर शुक्रवारी पालकमंत्री जयकुमार गोरे यांना याबाबत पत्रकारांनी प्रश्न केला. त्यानंतर पालकमंत्र्यांनी सावध भूमिका घेतली.
सगळं आपल्याला माहिती आहे, त्यांनी कुणाच्या पाठीत लाथ घाला म्हटलं हे तुम्हाला माहिती आहे. कुणाचं तरी काय ते नाव घेऊन कशाला करताय? आणि बाकी जे काय आहे तो आज आपला विषय तो नाही आहे. आपण ज्या विषयावर बोलतो ती बातमी छापा, त्याचं उत्तर मी तुम्हाला नक्की देईन.
गेल्या काही दिवसांपासून आमदार विजयकुमार देशमुख विरुद्ध भाजपचे दुसरे आमदार देवेंद्र कोठे आणि शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांच्यात मोठ्या प्रमाणावर गटबाजी वाढली आहे. आमदार विजयकुमार देशमुख यांचे धमकीवजा इशारे हे आपल्याच पक्षातील दुसऱ्या गटाला होते हे लपून राहिलेलं नाही. या पार्श्वभूमीवर पक्षातील वरिष्ठ मंडळी दखल घेऊन देशमुखांना योग्य समज देतील अशी कार्यकर्त्यांची अपेक्षा होती, पण पालकमंत्री जयकुमार गोरे यांनीही त्यावर मौन बाळगलं.